आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही. 6 महिन्यापूर्वी 16 शाळात त्या 10 शाळेपैकी 10 शाळेंनी जेवण खाल्लेलं आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं अख्खं फेकून दिलं होतं. माहिती आहे?
सगळे तिथे शेतकरी आहोत. कोणत्याही कडधान्य भिजत घातले त्याला एका रात्रीत कसे काय मोड येतील? पार त्याच्यात वाटाणा असू द्या, मूग असू द्या, उडीद असू द्या, मटकी कोणत्याही असू द्या, लगेच एका रात्रीत कसे काय मोड येतील?
लगेच काय मोड येणार नाही. आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही. 6 महिन्यापूर्वी 16 शाळात त्या 10 शाळेपैकी 10 शाळेंनी जेवण खाल्लेलं आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं अख्खं फेकून दिलं होतं. माहिती आहे?
तेव्हा पण ते प्रकरण दाबलं.
कोणाला फोन लावतो आता?
नाही, ते इथले पालक अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांनी जुन्नरचे DYSP Dhananjay Patil साहेबांना खरं तर त्यांनी नेमलेलं आहे. त्यांची ऑर्डर आहे तशी आपल्याकडं, पण त्यांना आम्ही कॉल करतोय पण ते फोन रिसीव्ह करत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना कोण निरोप देईल का, आणि ते इथं जर आले तर ते पालक प्रतिनिधी असले म्हणजे ते कायदेशीर पण आहेत, तर आपल्याला तिकडे जाता येईल आणि त्यांना जाब विचारता येईल. म्हणून आम्ही धनंजय पाटील साहेबांना कॉल करतोय.
गुन्ह्याला कोण नाही घाबरत.
गुन्हा कायचा? हे सगळं बेकायदेशीर आहे. काय काय
कोण आहे तुम्ही? तुम्ही कोण आहे?
कॉम्प्युटर शिक्षक.
ऑपरेटर,
कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणजे काय?
कम्प्युटर शिक्षक.
कॉम्प्युटर टाइम आहे का त्याचा यायचा कॉम्प्युटर शिक्षकाचा?
शिक्षक. इतके टायमिंग वर आवाय.
कोणी कशी याच्यात कशी जाते?
टायमिंगचं जाऊ द्या. मागच्या वेळेस गँग आलो नव्हतो का, त्यावेळेस शाळेमध्ये पुस्तकं नव्हती. नाही, पुस्तकं रात्रीतून पुस्तक.
रात्रीत पुस्तकं आणली दुसऱ्या शाळेवरती जमा करून आणि विद्यार्थ्यांना वाटली. आणि विद्यार्थीला जबाब देण्यास सांगितलं का भेटलेत आम्हाला पुस्तकं, आमचं शिक्षण चालू आहे. आणि आदल्या दिवशी आम्ही आलो तेव्हा म्हणजे पुस्तकं नाही.
हॅलो, आम्ही जुन्नर तालुक्यातून बोलतोय, सोमतवाडी आश्रमशाळेजवळून. आम्ही सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये गेलोय आता. सोमतवाडी आश्रमशाळेच्या गेटवर आहे. काय आलं, यापूर्वी 30 तारखेला आम्ही इथं आलो होतो. मुलांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या होत्या. सगळ्या पेपरला पत्रकारांनी त्या ठिकाणी लाईव्ह इथं आम्ही शूटिंग घेतली होती. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांना पाठवतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. कारवाई केलीच नाही, पण पेपरला दिलं का आळ्या नसून ते याला फुटलेला अंकुर आहे. आता आम्ही तर शाळेवरती आलोय तर ते सांगतात की तुम्ही शाळेत येऊ शकत नाही, बेकायदेशीर आहे म्हणून. या लोकांनी आदिवासी मुलींना इथं घाण जेवण म्हणजे आळ्या असलेलं जेवण खायला घातलंय. ते ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास पात्र आहेत. त्यांनी आम्हाला गेटवरच अडवले. आमची अशी अपेक्षा आहे की इथं पोलीस प्रशासन तात्काळ पाठवा, म्हणजे आम्हाला त्यांच्यावरती कारवाई करता येईल.
इथं सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा, एवढंच आवाज आहे.
आवाज वाढवा ना. स्पीकर नाही केला आणि एवढं झालं.
लावलाय. सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा आहे आणि त्या मुलींच्या आश्रमशाळेच्या गेटवर आहे आम्ही. तिथले मुख्याध्यापक अधीक्षक सांगतात की तुम्ही वरिष्ठांची परवानगी घेतल्याशिवाय आत यायचं नाही. ही शासकीय आश्रमशाळा आहे. मी स्वतः सरपंच दत्ता गवारी बोलतोय. आम्ही काही आदिवासी कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी ते आलोय. इथं ही दडपशाही आहे. इथं मुलांना, अधिकाऱ्यांना, काही कर्मचाऱ्यांना दडपशाही केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत गैरव्यवहार चालू आहे जेवणाच्या बाबतीमध्ये. पण इथं आम्हाला आत येऊ देत नाही, पत्रकारांना आत येऊ देत नाही. तुम्ही पोलीस प्रशासन तात्काळ इथे पाठवा. हो, आणि विशेष म्हणजे या शाळेचे पालक प्रतिनिधी अधिकारी जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांना पण संपर्क केला, त्यांनी फोन उचलला नाही. तुम्ही पोलीस बाकी पाठवा, म्हणजे मग इतर अधिकारी इथं येतील. हो, ते आतमध्ये येऊनच देत नाही आम्हाला. आमच्या मुलींना आळ्या सदृश आळ्या असलेलं जेवण खायला घातले. हो, वाद करतात. पाठवा ना पोलीस तुम्ही लवकर इथं. नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, शासकीय आश्रमशाळा, मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी.
शासकीय आश्रमशाळा.
हो, हा माझाच नंबर आहे, दत्तात्रय गवारी. काय काय? हो, जुन्नर पोलीस स्टेशन. हो, पाठवा. विचारायला आलो तर ते आतमध्ये येऊन देत नाही, वरिष्ठांची धमकी देत आहेत. म्हणजे आळ्या सदृ आळ्या असलेलं जेवण इथं मुलांना खायला घालणे, घाण जेवण खायला घालणे हे अट्रॉसिटी गुन्ह्यास पात्र आहे. पाठवा. ओके, हो.
अहो, तुम्ही कोणाला फोन लावला?
112ला, कारण पोलिसांना डायरेक्ट फोन केला ना ते दखल घेत नाही, पण 112ची जी आहे ना ती दखल डायरेक्ट SP ऑफिसमधून घेतली जाते, म्हणून त्यांना कॉल केला. आता अधिकृत इथं पोलीस येतील ना, कारण पालक प्रतिनिधी स्वतः धनंजय पाटील साहेब आहेत तिथले DYSP, म्हणजे पालक अधिकारी, त्याच्यामुळे त्यांच्या उपस्थित होऊ द्या. तिथं काय हा प्रकार चालला.
पोलिसांना तुम्ही बोलवलंय का आता?
हो, पोलिसांनाच बोलावलंय ना. जर उद्या हे आम्हाला कायदा सांगत असेल तर यांना सुद्धा आपल्याला कायदा शिकवावा लागेल ना. असं असेल तर चालणार नाही ना. म्हणजे इथं ह्या शाळेच्या आवारामध्ये जर आपण बघितलं ना तर कितीतरी लोक इथं उभी असतात दररोज सकाळी. म्हणजे फक्त इथला गैरव्यवहार दाबण्यासाठी, दडपण्यासाठी इथं प्रतिनिधीने आत येऊ नये, हा गैरप्रकार बाहेर समजू नये, हाच यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपण खरं तर मग पोलिसांनाच आपण बोलवू ना, काय व्हायचं ते पोलिसांच्या समोर होईल.
त्यांच्या म्हणण्याचं उल्लंघन आपण केलं नाही. आपण इथं थांबलो, पोलीस प्रशासन आलो, आपण आज जाऊ. धादांत खोटं बोलतात. त्या दिवशी इथं लाईव्ह तुमच्या सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर मुख्याध्यापिका म्हणते का हा.
आज आहे ना, म्हणजे तिकडं नाशिक वगैरे झाला आणि जेवण वगैरे आलं होतं तिकडं ना, तर पाणी वगैरे प्यायला गेलं त्या मुली, तेव्हा बघितलं तिथं भाजी काय होती म्हणून, तर मग वरती आळे आलेले होते भाजीच्या डब्यामध्ये. राजम्याची भाजी होती आणि त्याच्यात आळे होत्या वरती.
किती प्रमाणात होते ते आळे आणि मोठ्याले होते की छोट्या होते?
मोठ्याले होत्या, तुम्ही फोटो बघितला असेल, मोठ्याले होत्या. फोटो मॅडमला सांगितलं आम्ही.
म्हणजे असे वरती तरंगत होते का त्या?
हा, वरती होत्या.
किती तरंगताना दिसल्या तुम्हाला?
तीन तीन चार होत्या.
तीन. या अगोदर देखील असे प्रकार व्हायचे का?
झालेलं आहे किती वेळा.
तर तुम्ही इथे सांगितलं याबाबत? कोणाला सांगितलं होतं?
सरांना मॅडमला सांगितलेलं आहे अगोदर.
मग त्यांनी काही केलं त्याच्यावरती?
सांगितले त्यांनी.
मग डबे परत मागे जायचे का त्यावेळेस? मॅडम, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती सर, सकाळी 10:45 वाजता जेवणाची गाडी आली. चेक केलं असता डब्यामध्ये आळी सदृश्य होतं. ते नेमकं राजम्याचा मोड होता का होता माहीत नाही, म्हणजे पाहिला आम्ही. तर तातडीनं सेंट्रल किचनला फोन केला आणि दुसरी भाजी मागवून घेतली.